हे पैप हल्ली डोक्याला ताण होता बो तर पैप कुठं जाते सारखी कोणी घेऊन जाते पैप वहिनी कुठे गेला काय माहिती वहिनी पाणी घेऊन या घरा इथलं पाणी संपलाय काय करते वहिनी इकडं तुम्ही गवत काढत होते थोडं काय अहो गवत काढते का हा मोठ मोठ गावात झालं नाही काय हा ना पाहिले आता निंदायलाच लागणार आहे तर नाशक मारलं असत ना आपण याला तर कशाला कशाला दोन बाया कामाला लावून घ्या ना दोन बाया आता कवा बाया सांगा एवढा करण्या तुमच्या बायकोला आणा ना वावरात दोघे मिळून घेतो निंदून वहिनी येईल ती कधी मग हा येईल तिला अजून जमत नाही मग कधी शिकणार ती आव भाऊजी तुम्हाला बोलली तर तुम माझं तोंड दिसल पाहिला गेलं ना तर तुम खरं तुमच चुकत इथं वहिनी करी अजून नवीन आहे ती काय नवीन आहे तुमच्या मला तुम चार तु दिवसातच वावरत घातलं होतं होती ना आपण काम बी तर शिकलं पाहिजेत ना तुमच्या भावानी माहिती का हळद नाही उतरून दिलं त्याच वावरात खुर घेऊन मला निंदायला लावलं होतं म्हणलं होतं जमावलं जरी मी तर वळण लावणं तुमचं काम आहे आता मी काम करतो जर ती ऐकत नाही तर आता काय करणार काय उलट तुमचं गागायचं काम आहे माझ काय म्हणणं माझ्या बरोबर पाठव जा ना तिला काय भाऊजी तुम्हाला असले उत शिटीतली पोर करायची हा काय वहिनी काय वहिनी करीतो बोलत्या तुम्ही अहो भाऊजी आता काय सांगायचं स्वयंपाकाला बी हात लावित नाही सकाळी पाणी बी भरीत नाही मी सपीठ मळायला लावलं तरी बाई थयथा नाच ती वहिनी करील ती सिटीतली पोरगी ती आपण आता लग्नाला सहा महिने झाले ना हा पण मग चांगली माय बायकू तशी करील ती तिला अजून सवय नाही ना मी कोणा म्हणते वाईट ती मग चांगली रुपाणी शिकवा तुम्ही तिला हळूहळू करील आता मी तर मग शिकवलो पण ती तयार झाली पाहिजेत ना ती तीमान म्हणते मला घराच्या बाहेर काढित नाही मग मी कशाला जाऊ मग आता तुमच्या पुढे काय बोलायचं असं म्हणताय का तुम्ही हा बरं मी तिला आवाज देतो तिला पाणी घेऊन बोलतो अर्चू अर्चू पाणी घेऊन ये पाणी घेऊन लवकर ये का लवकर ये लवकर तर बरं होईल अर्चू थोडी लवकर ये एवढा आहे तुम्ही बायकुला जीव लावीत हो? मग काय आता लावा लागतो ना अजून नवीन आहे ना नवीन मग सहा महिने झाले फक्त सहा महिने झाले ना सहा वर्ष थोडे झाले थोडे झाले का तुम्ही किती भाऊ तुम्हाला किती जीव लावायचा तुम्ही किती फिरायला जायचे मी एकटा पाणी भरायचो मग मी काम करायची तुम्ही शेण टाकत नव्हते पहिले नवीन नवीन चार दिवसात वावरात मला जायला चार दिवसात तुम्ही फिरायला जातो ते दोन तीन महिने नवीन नवीन कोण म्हटलं असं मग माझा भाऊ किती जीव लावायचा तुम्हाला राऊ द्या दोन महिने आम्ही काय फिरलो नाही इथून गाडी काढली का गावातल्या मंदिरात मंदिरातून घरी गेला का मंदिर अहो तुम्ही पहिल्या वर्षी आवनीला पण नाही आली अहो भाऊजी तुम्ही काय माझा मागचा पाडा उकरून काढू राहिले तिला माझं सोडा तिला आवाज द्या वहिनी ती येईल ना तुम्ही तिचा विषय काढला म्हणून मग बोललो हा माझं ना का मला मागचं सांगू मी किती मेहनत करेल वावराई मध्ये मग ती पण करेल बोलवा ना तिला आवाज द्या आवाज द्या अग बाई लवकर ये ये लवकर बापरे एकटा मला चालवत नाही काही पाणी किती सांगितलं यायचं ना तिकड अहो भाऊजी घसा कोरडा झाला हो माझा कधी आण तुमची बायको पाणी येईल ती येईल थोड्या वेळात पाणी घेऊन आली का आण पाणी प्यायला पाणी सांगितलं तर गायला पाजायला पाणी नव्हतं सांगितलं तुला आता असं मला काय नाही मला वाटलं हेच पाणी लागते मग मी घेऊन आले हे देवा माझ्या हाताला फोड आले माझ्या हाताला तुझ्या हाताला फोड आले तुला सांगितलं होतं ना प्यायचं पाणी आण तुम्ही मला ओरडू राहिले का मग मी तुला ओरडत नाही पण भरून पाणी आणायचं प्यायला पाणी आणायचं पण आहे ना त्या हौदातलं अगं हौद्यातलं हो पाणी खराब आहे ना अगं बाई ते, ते, ते पाणी आम्ही ना गायला पाजेतो ढोरायला प्यायला आम्हाला आणलंय भैया बाई बाय तुमच्या बायकोला हे बी कळत नाही का प्यायचं पाणी नाही म्हणलं मी प्यायला पाणी भरून आणायला सांगितलं आता परत रिटर्न जाऊ का बरं जाऊ दे राहू दे आता आमच्या आम्ही जाऊन पिऊन घेईल बाई एकदाच काम सांगितलं ते बी नाही झालं दुसरे सांगितलं तुम्हाला पुढे आणून आदळसिंग जाऊ तिला माहित नव्हतं का देख्या सारख्या घरात पण तसंच बोलता मेकअप केला तरी बोलता साडी घातली तरी बोलता त्या पण माझी साडी घाला दिली तरी पण मला बोलता जाऊ दे तुला पाणी आणायला सांगितलं तर ठीक आहे पुढच्या वेळेस नको असं करू परत तू तू एवढ्या तेवढ्या म्हणून तुला बोलायचं माहित नाही तुम्ही बायकोचीच बाजू दा किती मी पण माहित नव्हतं तिला बादली भरून आणलं ना हा ना जाऊ दे आपण जाऊन चला पिऊन घेऊ ते बघा ना काय आंबे आंबे बापरे किती लटकले त्याला चल आंबे खायले ती दोन तीन चार पाच सहा सात मला पाडून ना ना मॅंगो हॅलो मी तिला काही डोळ नाही लागले ना तिला काही पण बोलायचं काही पण हा मग मला मॅंगो तोडून द्या सर हॅलो वहिनी मी तिला ना हा पण वावरात काम पडलाय ते कोण करील आलो आलो लगेच तिला दोन तीन आंबे तोडून देतो भाई बाई कुस बैल होणार आहे खर नाही बाई मान ना जर एवढं पुढं पुढं माग असतं असत बाई मी आज सोन्याने भरून गेली असते मग तर गावात अशी ठरून ठरून मटकून मटकून चालली असती पण काय नशीब फुटक माझ त्यांना पाहून मला जलीसो राहिली माझ्यावर आता अ भाऊजी झाले का, चाल का, हो का पाडून चालू केला ना अ भाऊजी झाले का पाडून अहो आवरातलंय आव काम आलो आलो थोडा वेळ थांबा थांबा चला लवकर डोक्यावर ऊन आलाय ना आता ऊन डोक्यावर येत नसतं तर सूर्याचं कामच असतं फिरणं खाली पाय तुझे आंबे घे तुला धुवून घे एखादा बाला दे खाली बसून शरीर बस हो नका पण मग ते तुम्ही खाल्ले ना आता तुम्हाला अलर्जी होऊन जाईल नका खाऊ तुम्ही बाया ते आंब्यात एक ती जीव त्या बाईचा बर मी काय म्हणते गुतवा तिला सोयाला चला कामाला तिला ना आपण आता ऊन झालंय तिला नंतर काम शिकू आपण हा आपण माझी स्किन आहे ना हे होऊन जाते डार्क होऊन जाते उन्हा मध्ये ना, ना। ए, दुदी बिलक बिलॅक कामाला चल काय बोलते वहिनी असं नका बोलू ना हो भाऊजी काम हे कोणी कदा करायची का करो ना वहिनी तिला बी शिकवा ना ओ, शिकल वहिनी ती आता थोडं तो ऊन झालंय ऊन खाली झालं ना नुसतं ठीक आहे ना मग हे माझा काय वाईटा गेग या बाईचा अगं आरची येन इपटायचं आता त्यास ना, ना काम करा केलं तरी गौतामधी आणि तुला नाशिक येत नाशिक येतं नाशिककडे म्हणून तुम्हाला म्हणलो तिला माहित नाही ती सिटीतली बोरगी आहे के केला तरी बोलता नाही केला तरी बोलता मला सांगत जाऊ नका बरं कामच असे करीत ती गा बाई ओ तो नाशिक भांडत सारखं सारका ग तुला काम तरी येत का थोडं शांत रहा तू एक मिनिट ते magari कसं बोलता मग तुम्ही तू तू शांत बसता तुम्ही नका बाई तू लाव अरे चल तू शांत राहा रे बाजू घेऊस ना का तू एक काम कर तिकडे बसवणार कुठे त्या नाही बोलत असते काय गरज नाही तिला इथं कामाला लागूत नाही करणार मी काम समजला ना मी काय ठेका नाही घेतला एकट्याने सगळं करायचं माझ्या बाबांनी का मला तुमच्या वावरामध्ये काम करायला पाठवलं हा ना मग माझ्या बाबांनी तर मला राहायला नाही पाठवलं ते नाही माहिती का मी तुमच्या लग्नाला नव्हते असते तर बोलले असते हा हां मी तुमच्या लग्नाला जर असते ना आता बोललेच असते नशीब मला लग्नाला नव्हती अशा हाफ कपडे घालून ना मी तर माझ्या मांडमात मी उभा नसत केला तुला काय बोलते कपडे का हा एवढे शिकेल म्हणून नको नाक मोठं करू मी नाक मोठं नाही करू जाऊ दे ना ना आता अरची तू गप ना काय गप्प नाय बोलता कामाच वळण लावायचं काम माझ्या मम्मी पाप्पा मला हे काम करायला शिकवलं कधी मी वावरत पाहून ठरकर आम्हाला शेतीच नाही हो वहिनी काय आता काय करायचं मग ही आपली म्हणून नाही करता येत का ती जरी माझ्या नावावर करून द्या मग मी माणसं हा तेवढ्या करता तुला करून आणलं आहे की नाही करून सांगा बरं ती जरा हजार राबली नाही ना इथं मी बी काम करणार नाही हे बघ माझ्या मी तुम्हाला पहिले सांगितलं मी शिकलेली आहे मी अशी मॉडेल मॉडेलिंग करते हे तुमचं काम होतं त्यावेळेस बघून करण्याचं मग एखादी खेड्यातलीच करायची ना तेव्हा तेच चुकलं ना पोरी भेटलं असं केली असती तुम्ही काहीतरी बोलणार आहे की नाही काय पदार्थ पडला बोलू तू जर कामच करीत नाही तर मी मी काम करायला आलेली का इकडे तुला बस बोलतो सावलीत जाऊन बस तू ते करीत नाही सावलीत जाऊन बस मध्ये म्हणजे मी यांचं बोलणंच काय सगळं वा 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 थोडस बस नंतर समजून घेऊ आपण चल मग नाही जायचं कुठं मी नाही आणत तू असं काय करती नाही यायचं नाही तर मी आता पप्पांना फोन करून बोलून घेते जाते नाही माझं बी काय आडलं नाही तर राबत बसायला मी बी मा बोडलं ना फोन करील बोलून गेली इकडं घ्या बोलून जा तुम्ही एक काम करा तुला तर तेवढच लागत ग ओ आईसी बघितला का बघितला म्हणजे त्यांच्या बाजूने बोलला तरी मलाच बोलता हो तिला नाही बहिणी करती आहो बहिणी तुम्हाला माहिती ना तिच्या बापाकडे शेती नाही ह शेतीतली पोरगी ती तर आणि तू काय करणार फॅशन गाऊंडळ कुठल्या हा ना तू नको मला ज्ञान शिकू आहो ना काय म्हणजे करायला पाहिजेत तो कोण आतापर्यंत कधी भांडण नाही झालं आज काय कारण झालं एवढं भांडण चालू तुमचं काय ऐकून घे ग बाई पहिले माझ्या कंटिन्यू कंटिन्यू तिला काय म्हटलं थोडस मला मदत करू लाग आहे जर आपण नाही गवत काढलं नाही आपण निंदन केलं तर कसं काय चालायचं चा। आता मला सांगा मी उपटला तरी त्या मला बोलता नाही केला तरी मला बोलता मग मी करायचं काय काय झालं रे तू इथं होता ना काही नाही बोल तिला पाणी सांगितलं आणलं मी आणले बाकी भरून पाणी आणलं प्यायला पाणी सांगितलं होतं प्यायला त्याच्यावरच झालं ते ना कसलं पाणी पाहिजे ह्या मला नेहमी लागत असतात बाजूचे लोक पाहत जातो नाही नाही ऐका तुम्ही माझं ह्या मला नेहमी वाटतं मी छोटी बाजू थांबवतो मी छोटे बादली भरून आणले का मला म्हणतात तुला मोठे बादली नव्हती आज मोठे बादली भरून आणले तर ते असं मला बोलता मग मी करायचं काय अगं पिण्याच्या पाण्याचं आणि गायच्या पाण्याचा लय फरक आहे का बाई मी ना जाते माझ्या वडिलांच्या घरी निघून मला नाही राहायचं टॉर्चर करता तुम्ही लोक आजूबाजूचे लोक बघताय सहजारी पाजारी लोक पा आतापर्यंत कधी आपल्या वावरात भांडण झालं नाही येत नाही ना सोनू तू पण लक्ष राहू दे थोडं थोडं तिला शिकव नसेल करत थोडं थोडं मजा मानी करेल ती पोरगी आपण तिने वावरत तर पाय ठेवायला पाहिजेत ना आम्हाला जर वावरच नव्हता तर मी कसं पाय ठेवणार आहे लोक आहे का हे काय बोलू या बायला कसली गाव नडबाई नवीन माझ तू कथा का काही बोलणं नाही नाही तुम्ही तर खूप खरायची इडून माग तुला येत नव्हतं ते मान्य करतो पण आता थोडी फार तर यावं लागेल ना शेता शेतकरी नवरा केलाय ना तू मना करायचं नव्हतं माझं ना लय वाटवण झालं मी पप्पा ना बोलून घेते जाते निघून इकडे इकडं अरे थांब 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 तू जाऊ नको थांब तू काय बायकूचा बैल हो राहिला तू इकडे अडचणी अडचणी इकडे इकडे तू माझा ऐक तू पण तिच्या माग नको जाऊ काय वहिनी एवढ्या गोष्टी करून भांडण करते तुम्ही ती गेली आता लगेच तिच्या बापाला बोल एवढ गोष्ट मला काय होती ना भांडायचा मला सांगितलंय ना मी आतापर्यंत लोकांचं असू इथं बघायला तूच गेलती ना त्यावेळेस काय बोलली का भारी चांगली पोरगी म्हण वहिनीच करायला लावली म्हणून म्हणलो तर खेड्यातली करू शिफ्टिथली पोरगी आता पाय बरं कसं चाललं वातावरण बापाने आपल्याला सांगितलं होतं ना तुझ्या बापकडे शेती नाही तुझं हातात आहे तिला कसं कसं राबवायचं गोड गोड बोलून काम करून घ्यायचं मी बी तेच म्हणते ना थोडं सण कर आता झालं का वरून हो तुमचं छोट्या छोट्या गोष्टी होऊन आता तिच्या बापाला फोन म्हणजे सोयरी संबंधामध्ये आता वाद व्हायचं झाला घरामध्ये वाद झाला इजत जाणारच ना बाहेर काय इजत आहे शेव टांगायची बरं तू पण तिला थोडं समजून सांग ना माझ काय म्हणणं एवढं मी बायकोच्या पुढे पुढे नाही करू माझं एवढं म्हणणं दवा करायला तुम्हीच लावली हो नी पण ती शिकलेली पोरगी आहे हा ती उद्या काही जॉबला लागली तर काही पॅकेज आणेल ती मोठ आपल्याच घरात प्रगती होईल ना हा तुम्ही ना तेवढेच पा सोनू थोड फार कर काय बघ म्हणते ना ते आता तिचं कॉलेज शिक्षण होईल एक दोन वर्ष देऊ चान्स एक दोन वर्षात केलं काय तर ठीक नाही तर तुम्ही निस्ते बांधणच करत्या तुम्ही निघत तिला बांधणं बांधत राहत्या बरोबर की नाही शिकले ती करील एखादा माणूस घेऊन थोडं थोडं काम करून घ्यायचं एवढी शिकलेली पोरगी करू माझं एवढंच कारण म्हणजे कारणच घरात का सगळ्या माझ्या दिसत नाही म्हणत सोनू मी चुक याची तिची म्हणतो याची म्हणतो तुझी म्हणतोय माझी मानतो वाटलं सर चूक झाली म्हणून पण मग तू तिला समजून सांग वहिणी तुम्हाला जर नसल बसून जाऊद्या महुर्द टाका माझा वाटली देऊन मी राहतो जाऊ द्या महुद्या काय ऐक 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 याच्याच मुळे मी म्हणतो तुला या आता फोडायचं काम झालं काय लग्नाला सहा महिने झाले तू आता वाटे मागू राहिला तुला पटत का काही अह भाऊजी थोडस तर नॉलेज ठेवा जरा तुम्ही काय करा मग आता मी शिकेल सहा महिने नाही झाले तुला बायको राहिलावर लगे वाटा हिसा मागायला लागला तुम्ही वेगळ्या निघायच्या गोष्टी करू राहिले मी काय म्हणते तुम्ही आताच हिशे वाटे करायला लागले कसं चालल मग काय तुम्हाला जमत नाही म्हणते तिला काही काम ती करत नाही काम कामधान जमत नाही मा... मान्य पण थोडं बी काम आहे तिला शिकवणं हा एवढा स्वयंपाक चांगला करी ती ती पण करील ती हळूहळू पण माझं वेगळा निघण्यापेक्षा निग, आहे ना एकत्रच राहा पण आहे ना थोडं सांभाळून राहा तिला आहे ना लई मेकअप नाक करायला लावू लई फॅशन ना करायला लावू आपल्या घरात नाही चालत असं करीलच ना पण दापत जाणार तिला वातावरण शूट झालं ना तुम्ही तिला थोडस शिकवायला पाहिजे ना तुम्ही सांगितलं तर वावरात येईल येईल माईल माझ्या जा ना तिला पुढं नाही जमत तिला लगेच म्हणजे आता ना अजून सात आठ महिन्यानी करील ती वहिनी तुम्हाला माहिती ना तिला जमत नाही तिला आपण निंदा नुपटायला लावलं तिला मकाच उपून घेतली हे आपलंच नुकसान आहे की नाही नुकसान तर आपलंच आहे पण माझं काय आहे थोडं तुम्ही पण सांगत जा माहिती देत जा काय हे सगळं आपलंच आहे आपण नाही पाहिजे मग कोणी पाहिजे बरं तुम्हाला तर माहिती आहे बरोबर का नाही मला सगळं माहिती म्हणूनच सांगू राहिले बरं जाऊ द्या मी एखादी बाई रोजाने आणून लावून गावात पण तुम्ही ना काय टेन्शन घेऊ तिला काही बोल नका का बघ पण येऊन एकच झालं ना बाईला पैसे द्यायचे काय आणि घरात खर्च केले काय भाऊ एखादी बाई भेटली तर बघ तिला जोडी काम दिवस बरी काम करीत जाईल आणि तिला घरातलं काम करून आणि थोडं थोडं शिकता शिकता शिक बाईला फक्त लागली ना तुला फुल मोबाईल देऊ आम्ही इथून पण बर तिच्या नजर येणार तिची तिला वाटतंय जाऊ बाई आली आता तिला सोबत काम करावा ती पण इथं करते रे कष्ट मी पण करतो ना भाऊ काम करतो ना मी पण बरोबर पण माझं काही म्हणणं नाही खेळून मेळ राहा माझं असं म्हण नाही तू घरी जाय ती पोरगी तिच्या बापाला फोन लावेल तिच्या बापाला सांगाल इथलं नंतर तिच्या बापाचा जर फोन आला तर मी काय उत्तर देऊ त्यांना ना, कंच्या नाकाने बोलू त्या पाहुण्यांसोबत आणि घरातला मॅटर तिथं सांगत बसू आता तुमच्यामुळं हे जाऊ दे ग तुला उद्यापासून एक पोरगी देतो ती बाई येते कामाला काम करून घे आपलं सण करून घे मला पण चार मान पाहुण्यांमध्ये उभं राहावं लागतं माझी पण काही इज्जत आहे ना छोट्या छोट्या गोष्टी बरं जा तुम्ही जा पाक कुठे गेली ती चला तुम्ही चला ना आज येते मी जातो तुम्ही तुम्हाला काय बोलतो बोलायला समजून घे त्यांच्या तोंड तिच्या तोंड होत नको असं बोलत जाऊ बरं मला एक सांगा माझं लग्न झालं तुम्हाला किती दिवसात तिकडं खेड्यातली होती तुला माहित होतं थोडंफार ती पोरगी बॉयलर सारखी सिटीतली पोरगी तिला जर अनुभव असले मग काय करायचं वाद करायचं घरात आपण मग शिकणार कधी ती जाऊ दे सोनू तुगंच काम केलं आतापर्यंत मी तुला नाही म्हणत नाही की तू काम नाही केलं पण ती पोरगीचं शिक्षण होईल ते आता तिची डी फार्मसी कम्प्लीट होऊन आता बी फार्मसीला आहे तिच्या आता दोन तीन महिन्यानंतर पेपर झाल्यानंतर तिला पन्नास साठ हजाराचं पॅकेज भेटेल महिन्याला आपल्याच घराचं बलं होईल ना तिला इथं शेतातलं काय ती नोकरीचं नाही झालं तर पुढं शेतातलं बघू ती नोकरीला लागायसारखी आहे ती पोरगी तिने एवढं शिक्षण कशासाठी घेतले जाऊ दे सन कर आता थोडं थोडं चालूच थोडं थोडंफार बा वाद होतो चला काही नाही घरातलं करायला हवा तिला तू शेतातला बघ एखादी पोरगी घेऊन असं वाटून काम केलं तर मी काय लक्ष चिडेल बरं